शेतकरी मित्रांनो नमस्कार, Akshay Krushi Farm YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो आपण आलो आहोत गवताची एक नवीन व्हरायटीमध्ये, केनियन जम्बो. केनियामध्ये विकसित झालेली ही गवताची नवीन व्हरायटी आहे, नवीन जात आहे. याचा आपण याचं बियाणं उपलब्ध केलं होतं आणि याचा 20 गुंठाचा प्लॉट आपण बियाणे प्लॉट याची लागवड केली होती. 3.5 फुटाची सरी पाडली होती आणि 3.5 फुटाच्या सरीला 1.5 फुटावर डोळाची आपण एका डोळ्याची लागवड केली होती. तिची आपण एक डोळा कटिंग केली होती आणि 1.5 फुटाच्या जे लागवड अंतर आहे ते 1.5 फूट ठेवलं होतं. तर याला आपण खत व्यवस्थापन जे आहे ते आपण याला सुपर फॉस्फेट आणि शेणखत थोडं आपण नॉर्मल जे 20 गुंठ्यासाठी एक गोणी सुपर फॉस्फेट जे असतं सिंगल सुपर फॉस्फेट ते, आणि साधारण एक 200 ते 300 किलो आपलं जे असं शेणखत असतं ते याला वापरलेलं होतं. आणि सल्फर जे असतं सल्फर याला वापरलेलं होतं, कारण बुरशी वगैरे लागू नये त्यासाठी. आणि बियाणं ज्यावेळेस आपल्याकडे आलं होतं त्यावेळेस याला आपलं 22 टीन पावडरमध्ये 5 मिनटं भिजवलेलं होतं. त्यानंतर आपण याची लागवड केली होती, म्हणजे याचं जर्मिनेशन आपल्याला 100% भेटलेलं आहे. तर मित्रांनो बघा, ही माझ्या हातात तुम्ही बघत आहे, ही ऊसाची वराठी नसून ही आहे गवताची वराठी. बरेच शेतकरी मित्र म्हणले हा काय ऊस आहे का? मित्रांनो हा ऊस नाही, ही गवताची वराठी, नवीन वराठी, केनिया देशामध्ये संकरित झाली वराठी. तुम्ही बघा पूर्ण दिसायला ऊसासारखं आणि ऊसासारखं याच्यामध्ये पूर्ण पाणी आहे. याची जाडी तुम्ही बघा आणि याची क्वालिटी बघा, याचा कलर बघा. आपला जो 265चा ऊस येतो, जो 265च्या ऊसासारखं याला कलर आहे, 265च्या ऊसासारखं याला वजन आहे. आणि वरची याची बांडी बघा, म्हणजे वरती याचा पाला बघा, पूर्ण हिरवागार आहे, एकदम हिरवागार पाला आहे. आणि याची उंची बघा, आपल्याला याला लावून साधारण 3.25 ते 3.5 महिने झालेले आहेत. हिची उंची आत्ता 10 ते 12 फुटापर्यंत साधारण गेलेली आहेत, तुम्ही बघा. आणि विशेष म्हणजे हे जे गवत आहे हे गवत कडक होत नाही. मित्रांनो ह्या गवताचं ॲव्हरेज आहे तुम्हाला एका एकरामध्ये 40 गुंठ्यामध्ये 120 ते 150 टनापर्यंत एका वर्षाला तुम्हाला भेटन. कसं भेटन? याचे साधारण 3 महिन्यातून एक कापणी होती. 3 महिन्यामध्ये एका गुंठ्याला 1 टन याचा चारा निघतो, म्हणजे तुमचं 40 टन उत्पन्न हे 3च महिन्यामध्ये निघतं. तर ते आपण साधारण 160 टनापर्यंत गेलं तर कमीत कमी आपलं 120 ते 150 टनापर्यंत याचं ॲव्हरेज भेटू शकतं. ज्या शेतकरी मित्रांना गाई आहे किंवा जास्त संख्येमध्ये म्हशी आहे किंवा जनावर आहे त्यांना जागा कमी आहे आणि जागा कमी असल्यामुळे चाऱ्याची उपलब्धता टायमिंग होत नाही, चारा कमी पडतो, त्या शेतकऱ्यासाठी ही वराठीमध्ये वरदान ठरत आहेत. म्हणजे <clears throat> या वराठीमध्ये प्रोटीन पण चांगलं आहे, खायला गोड आहे, ठिसूळ आहे. तुम्ही बघा ही जी आहे हे एकदम ऊसासारखं आहे, तुम्ही बघा. आणि याची मी तुम्हाला याचं कट हे करून दाखवतो, तोडून दाखवतो. हे बघा, हे पूर्ण लगेच तुटलं. आणि विशेष म्हणजे मध्ये बघा तुम्ही, हे बघा पूर्ण याच्यामध्ये, हे बघा पूर्ण याच्यामध्ये पूर्ण पाणी आहे. हे बघा, हे पूर्ण याच्यामध्ये पाणी आहे, पूर्ण याच्यामध्ये रस आहे, जसं ऊसाची हे निघतं. आणि विशेष म्हणजे मला एक सांगायचं आहे मित्रांनो बघा, दुसऱ्या ज्या वराट्या आहेत त्या वराट्याचं जे कवर आहे एकदम कडक असतं, याचं जे कवर आहे एकदम पातळ आहे, याचं कवर पातळ आहे. तुम्ही बघा पूर्ण आता हे आपण हे झालं, हे बघा याचं कवर एकदम पातळ आहे, मध्ये पूर्ण रस आहे, पूर्ण रसरशीत आहे. कवर बघा किती पातळ आहे. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे, का आपलं गवत थोडं जरी वाढलं गेलं, समजा रेग्युलर गवत जे येतं ते वाढलं गेलं तर खालचा आपल्याला अर्धा भाग आहे तो फेकून द्यावा लागतो. पण या गवताचं वैशिष्ट्य असं आहे की या गवताची हाईट साधारण 10 ते 12 फुटापर्यंत झाली, तुम्ही पूर्ण गवत तोडलं, त्याचे बारीक बारीक कुटके केले किंवा याचं ज्याला कुट्टी मशीनमध्ये याची बारीक कुट्टी केली तर जनावरं पूर्ण याला खाऊन घेता, याचं हे वरचं कवरसुद्धा खाऊन घेता. बघा, या व्हरायटीचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे Akshay Krushi Farm. याचं बियाणं तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रात ऑल इंडियामध्ये बस डेपोच्या माध्यमातून भेटून जाईल. तुमच्या तालुक्याच्या गावाला किंवा तुमची जवळची सिटी असेल तिथं आम्ही याचं बियाणं तुम्हाला पाठवतो बसच्या माध्यमातून. बियाणं पाठवल्यानंतर त्या बस डेपोची महामंडळाची पावती असते, त्याच्यावर तुमचा डिटेल ॲड्रेस असतो, आमचा डिटेल ॲड्रेस असतो, ती तुम्हाला व्हॉट्सअप करतो. बरेच शेतकरी मित्र म्हणता का बियाणं आम्ही तुम्हाला पैसे पाठवल्यानंतर बियाणं तुम्ही आम्हाला पाठवशाल का? मित्रांनो, बियाणं आम्ही तुम्हाला 100% पाठवू, आमच्यावर थोडा विश्वास ठेवा, कारण आपण ती पावती तुम्हाला व्हॉट्सअप करतो. त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला ज्यावेळेस ॲड्रेस पाठवता तर आम्ही आमचं व्हिजिटिंग कार्ड आहे, त्याच्यावर आमचं पूर्ण नाव आहे, आमच्या फार्मचा पूर्ण ॲड्रेस आहे, त्याच्यावर आमचं गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड नंबर, सगळे मोबाईल नंबर सगळं त्याच्यावर दिलेलं आहे. तर तो ॲड्रेस तुम्हाला आम्ही व्हिजिटिंग कार्ड आम्ही शेअर करतो. त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला पेमेंट पाठवा. तर आम्ही बियाणं पाठवल्यानंतर साधारण जर थोडं अंतर जर अंतर दूर असेल तर पार्सल यायला साधारण 2 ते 3 दिवस लागतात. अंतर जर जवळ असेल तर पार्सल तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये भेटून जातं. पार्सल तुमच्या समोरचा बस डेपो आहे तिथं आल्यानंतर तिथं ऑफिसला जमा होतं, ते लोक तुम्हाला फोन करतात. त्याच्यानंतर तुमच्या सवडीनुसार तुम्ही जायचं आहे आणि ते पार्सल सोडवायचं आहे. तुमचं काय ID proof असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तो त्यांना दाखवायचं आहे. किंवा आम्ही तुम्हाला इथून पार्सल टाकल्यानंतर जी पावती शेअर करतो ती पावती त्यांना दाखवायची व्हॉट्सअपला, ते तुम्हाला लगेच पार्सल देऊन टाकता. अशा रीतीने आपलं काम चालतं. त्याचं बियाणं जर तुम्हाला पाहिजे असेल तर याचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे. साधारण तुम्ही जास्त नाही, थोडं थोडं क्वांटिटीमध्ये बियाणं घेऊन याची लागवड करावी, याचं बियाणं वाढवावं आणि जास्तीत जास्त याची लागवड करावी. तर अशा रीतीने हा जो प्लॉट आहे आम्ही जो लावला होता, आत्ता पण एक आम्हाला 3000 डोळ्यांची ऑर्डर आली आहे. तिची आता आमची कटिंग चालू आहे. तुम्ही बघा, ही कटिंग चालली आहे आमची. आमच्याकडे नाशिक जिल्ह्यामध्ये खूप पाऊस चालू आहे आत्ता सध्या. ही आम्ही याची कटिंग केलेली आहे. बघा, हा प्लॉट आहे. बघा, याची लागवड कशी केली होती बघा, 1.5 फूट अंतर आहे, हे बघा 3.5 फूट अंतर आहे. हे लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ का दाखवतोय बघा. आणि याला ज्यावेळेस आपण एक डोळा लावला होता त्यावेळेस फुटवे किती आले बघा. आता इथं बघा, हे बोंद आहे, समजा एक मिनिट हे दाखवा इकडं. समजा हे बोंद आहे, याला आपण एक डोळा लावला होता, एका डोळ्यापासून साधारण 15 ते 20 फुटवे आलेले आहेत. म्हणजे 15 ते 20 फुटे म्हणजे एका कांडीचं वजन साधारण 1.5 ते 2 किलो जरी पकडलं आपण, 2 किलो जरी पकडलं तर एका बोंद्यामध्ये साधारण 30 किलो चारा आता आपल्या इथं भेटणार आहे. त्याचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे.
तुम्हाला जर कॉल करायचा असेल तर सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत तुम्ही कॉल करू शकता. तर तुम्ही आणि बरेच शेतकरी मित्र आहे रात्री 11 वाजता 10 वाजता कॉल करता, असं काही करू नका. कारण तुम्ही सकाळी 10 ते 5 किंवा 6 वाजेपर्यंत कॉल करा, तुमचा कॉल घेतला जाईल, तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल आणि माहिती व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला दिली आहेत. आणि याची तुम्ही लागवड केल्यानंतर साधारण हे गवत एक 7 ते 8 वर्ष 10 वर्षापर्यंत राहू शकतं. याची मल्टी कटिंग आहे, दर 3 महिन्याला कापणी येते. अशा रीतीने याचं बियाणं आपल्याकडे उपलब्ध आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर Akshay Krushi Farm YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. अशा नवनवीन व्हिडिओ, नवनवीन जाती आपल्याकडं खूप जास्त आहे आणि इथून पुढे पण आपण त्याच्यामध्ये काम करतोय. तुमच्यापर्यंत नवीन नवीन जाती आपण पोहोचवायचं काम करू. तुम्ही Akshay Krushi Farm YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामला जर व्हिडिओ पाहत असेल तर इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका अक्षय कृषी फार्मला. फेसबुकला जर व्हिडिओ पाहत असेल तर अक्षय कृषी फार्मच्या पेजला फॉलो करायला विसरू नका फेसबुकला. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.